आज आपण 10 संख्यांची बेरीज शिकणार आहोत, पण ती कशी? ट्रिकने. तर क्रमाने संख्या 11 ते 20. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता 11 ते 20 या क्रमवार संख्यांची बेरीज किती असा प्रश्न असतो. मग आता आपला प्रत्येक संख्येची बेरीज करत बसायचं नाही. काय करायचं? हा जो दशक अंक, दशकला कोणता अंक आहे रे? 1. आपल्याला काय करायची याची बेरीज? 1 लिहायचं. किती लिहायचं? 1. आणि 1च्या पुढं 55 लिहायचं. झाली बेरीज 155. बघा, दशक स्थानचा अंक कोणता आहे? सांगा पटकन. 9. 1 कोण म्हटलं रे? दशक स्थानचा अंक कोणता आहे? 9. 9 लिहायचं आणि त्या 9च्या पुढे काय लिहायचं? 55. 91 ते 100 या क्रमवार संख्येची बेरीज किती आली? 955. तुम्हाला खात्री करण्यासाठी तुम्ही गेल्यावर अशा संख्यांची बेरीज करून बघा आणि तेवढीच येते का ते उद्या येऊन सांगा.